विधानसभेची निवडणूक लढवणार का? माजी आमदार सुरेश लाड यांनी थेट भाष्य टाळलं, कार्यकर्त्यांसाठी भाजपात गेल्याचा दावा. माजी आमदार सुरेश लाड यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधून आपल्या सोबत असलेल्या कार्यकर्त्यांची कामे व्हावीत म्हणून देशात आणि राज्यात सत्तेत असलेला पक्ष निवडल्याचे स्पष्ट केले. आपण ठराविक लोकांसोबत नागपूरमध्ये प्रवेश केला. आपले अन्य सहकारी 1 जानेवारीला कर्जतमध्ये होणाऱ्या कार्यक्रमात भाजपमध्ये प्रवेश करतील, असे सुरेश लाड यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. विधानसभेची निवडणूक लढवणार की नाही हे मात्र लाड यांनी सांगितले नाही. कर्जतचे माजी आमदार सुरेश लाड यांनी 16 डिसेंबरला नागपूर येथे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत काही मोजक्या सहकाऱ्यांसोबत भाजपमध्ये प्रवेश केला. उर्वरित कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा 1 जानेवारीला कर्जतमध्ये आयोजित करण्यात आला असल्याची माहिती सुरेश लाड यांनी दिली आहे.
आता जे काही सहकारी इतर कोणत्याही पक्षामध्ये न जाता जे आमच्या बरोबर राहिलेले आहेत, व्यक्तिगत मैत्रीपोटी, प्रेमापोटी जे राहिलेले आहेत, त्यांचा प्रवेश 1 जानेवारी 24 रोजी शेळके मंगल कार्यालयामध्ये दुपारी 3 वाजता.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत 1 जानेवारीला शेळके सभागृहात दुपारी 3 वाजता जाहीर पक्षप्रवेश सोहळा आयोजित करण्यात आला आहे. माजी आमदार सुरेश लाड यांना मानणारे विविध पक्षातील कार्यकर्ते यावेळी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, पेणचे आमदार रवींद्र पाटील, उरणचे आमदार महेश बालदी, माजी आमदार धैर्यशील पाटील यांच्यासह अन्य मान्यवर यावेळी उपस्थित राहणार आहेत. जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यावेळी उपस्थित राहणार असल्याचे सुरेश लाड यांनी सांगितले.
राज्याचे बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब, पनवेलचे आमदार प्रशांतजी ठाकूर, पेणचे आमदार रवींद्रजी पाटील, पनवेल उरणचे आमदार महेंद्र उमा महेश बालदी, पेणचे माजी आमदार धैर्यशील पाटील, निरंजन डावखरे व जिल्ह्याचे उत्तर रायगडचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष श्री कोळी यांच्या उपस्थितीमध्ये, त्यांच्या सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये आणि त्यांच्या हस्ते सहकाऱ्यांचा प्रवेश आयोजित केलेला आहे.
सुरेश लाड यांनी यावेळी पत्रकारांशी दिलखुलास संवाद साधला. पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना मनमोकळी उत्तर दिली. विधानसभेची निवडणूक लढवणार की नाही यावर थेट भाष्य करणं लाड यांनी टाळलं.
हा, आता तुम्हाला कसं वेगळे अर्थ समजण्याचं एक काय गणित आहे मला कळत नाही. जो कोणी उमेदवार असेल त्याचं मी काम करणार, प्रामाणिकपणे काम करणार.
यावेळी तानाजी चव्हाण, माजी नगराध्यक्ष शरद लाड उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.